बिबट्याच्या हल्ल्यानं Junnar हादरून गेले. जुन्नरमध्ये बिबट्यानं एका दीड वर्षाच्या मुलीवर हल्ला केला. या हल्ल्यात चिमुकलीचा मृत्यू झालाय. शिरोली खुर्द गावात ही धक्कादायक घटना घडली. मेंढपाळ कुटुंबानं संपत मोरे यांच्या शेतात पाल ठोकलं होतं. पहाटे सर्वजण झोपेत असतानाच बिबट्यानं संस्कृती कुळेकर या चिमुकलीवर हल्ला करत तिला फरफटत नेलं. सकाळी शोधाशोध केल्यानंतर अर्धा किलोमीटर अंतरावर संस्कृतीचा मृतदेह आढळला. घटनास्थळी वनविभागाचे कर्मचारी दाखल झालेत. गेल्या पंधरा दिवसात बिबट्याचा चिमुकल्यांवरील हल्ल्याचा हा दुसरा प्रकार आहे. त्यामुळे नागरिक संताप व्यक्त करतायत. तर जुन्नरच्या या संपूर्ण परिसरात बिबट्याची दहशत आहे. जुन्नरमध्ये बिबट्याच्या हल्ल्यात एका मुलीचा मृत्यू झालेला आहे. पालातून फरफटत नेत या बिबट्यानं नेलं असं हे सकाळी कुटुंबाच्या शोधाशोध केल्यानंतर लक्षात आलं. आता या बिबट्याला जेरबंद करण्याची मागणी गावकरी करतायत.